आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेलसारखे दहीवडे बनवणार आहोत, ते पण खूपच testy. तर दहीवडे बनवण्यासाठी मी इथे 1.5 पाव दही घेतलेली आहे. त्याबरोबरच मी येथे 1 पाव उडद डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे पाणी टाकून मी ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घेत आहे. छान धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर हा खराब पाणी आपल्याला इथून काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता स्वच्छ पाणी या डाळीमध्ये टाकून हे 3 तासांसाठी भिजवत ठेवायची आहे, 3 ते 4 तासांसाठी. 3 तासानंतर बघू शकता तुम्ही डाळ छान अशी भिजलेली आहे. आता आपण या डाळीचा पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता मी एक मिक्सरचं जार घेतलेली आहे, त्याच्यामध्ये डाळ टाकून घेत आहे आणि हिचं पेस्ट तयार करून घेणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आणि आता याचा पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला डाळीचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण हा पेस्ट एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता पेस्ट तयार करताना एकदम जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आता आपण उर्वरित डाळीचा पण पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता सर्व पेस्ट तयार करून झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघू शकता मी थोडा अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं जास्त मीठ टाकत आहे इथे. मीठ टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता आपल्याला याच प्रकारे चमच्याने असं फिरवत राहायचं आहे लगातार लगातार आपल्याला 3 ते 4 मिनिटं असं फिरवतच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे 2-3 मिनिटानंतर बघू शकता हे छान असं बेटर फुललेलं आहे. बघू शकता छान असं फुगलेलं आहे हा बेटर. आता आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहे. मी एका वाट्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता बघू शकता आपल्या हाताला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे वडे बनवायचे आहे. बघू शकता या प्रकारे हाताला पाणी लावल्यामुळे हे वडे तेलामध्ये सहज सुटतात. बघू शकता या प्रकारे हाताला चिकटून नाही राहत, सहजपणे सुटतात आणि आपल्याला बनवायला सोपं जाते. बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व वडे सोडून घ्यायचे आहे. तुम्हाला यांचा आकार थोडा तेढामेढा वाटत असेल, परंतु हे जेव्हा शिजणार तेव्हा हे फुगणार आणि फुगल्यावर याचा आकार बरोबर येऊन जाते. बघू शकता आता यांना आपण पलटून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता एका बाजूने छान असे शिजलेले आहेत, छान फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान असे फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता आपले वडे फ्राय झालेले आहेत आणि बघू शकता हे वडे कसे छान असे फुगलेले आहेत आणि यांना आकार पण आलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण हे वडे एका वाट्यामध्ये काढून घेऊया.
याच प्रकारे आता आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहे, सर्व वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता सर्व वडे झालेले आहेत फ्राय करून. आता आपल्याला एका वाट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे वडे 3 ते 4 मिनटं किंवा 5 मिनटं ठेवायचे आहेत, जास्तीत जास्त 5 मिनटं ठेवायचे आहेत. बघू शकता 5 मिनटानंतर आपल्याला आता याच्यातला हा पाणी काढून घ्यायचा आहे. म्हणजे वडे हलक्या हाताने पिळून घ्यायचे आहेत, एकदम जास्त असं दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने पिळून घ्यायचे आहेत. आपल्याला हे वडे पाण्यामध्ये 4 ते 5 मिनटं ठेवायचे आहे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचे नाही आहेत. मिनिमम 3 मिनटं ठेवायचे आहेत. बघू शकता सर्व वडे काढून घेतलेले आहेत. आता आपण हा दही जो घेतलेला होता याला छान असं बारीक करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तो परतल्यानंतर छान असं बारीक होऊन जाणार सर्व दही. बघू शकता या प्रकारे हा दही तयार करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडासा मीठ ॲड करायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये साखर पण टाकू शकता, मला आवडत नाही म्हणून मी साखर नाही टाकलेली आहे. बघू शकता आता छान असं परतून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही आपला दही हा रेडी झालेला आहे. बघू शकता हा दही रेडी झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. सर्वात आधी आपण एक प्लेट घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे आणि दही छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावर वडे ठेवायचे आहे. बघू शकता या प्रकारे वडे ठेवून घ्यायचे आहे. वडे ठेवल्यानंतर आता त्यावरून आणखीन थोडासा दही टाकून घ्यायचा आहे वड्याच्या वरून. बघू शकता या प्रकारे दही टाकून झाल्यानंतर आता आपल्याला इथे थोडासा मीठ टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे चिमूटभर. त्याचप्रमाणे आपल्याला चिमूटभर मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला पण टाकू शकता. मी आता ही ग्रीन चटणी टाकत आहे. ही चटणी मी कोथिंबीर व मिरच्यापासून बनवलेली आहे. या चटणीची रेसिपी पण मी लवकरात लवकर चॅनलवरती अपलोड करणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत ते रेसिपी पोहोचणार. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चिंचेची चटणी टाकायची आहे, ज्यालाच आपण इमली चटणी वगैरे म्हणतो. ही चिंचेची चटणी कशी बनवायची तो व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर अपलोड करणार आहे. आणि बघू शकता आता ही चिंचेची चटणी टाकल्यानंतर आपले दहीवडे एकदम रेडी झालेले आहेत आणि काय मस्त लुक आलेला आहे, एकदम हॉटेल स्टाईल दिसत आहेत आणि यांची चव पण एकदम हॉटेलसारखी वाटणार. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. मी खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे इथे बनवण्याची आणि खूप कमी वेळात बनवलेला आहे आपण हा दहीवडा. खूपच testy लागतो, एकदा तरी नक्कीच बनवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.